वारसा हक्काने मिळाले तर आपण असं म्हणू शकू, हो बाबा मिळाली, पण राजकारण नाही.
हम्म.
राजकारण ही माझी आवड होती. राजकारण बाईसाठी घाण. तुम्हाला माझं चालचलन चांगलं दिसलं नाही किंवा माझं काही हे वाटलं, तुम्ही म्हणाल त्यावेळी मी तुम्ही त्या माणसाशी मी लग्न करेन. मुलगी आहे आणि मी माझ्या चारित्र्यावर कुठलेही शिंतोडे येऊन देणार नाही.
हम्म.
बायको असावी तर अशी. हे मी नाही प्रपोज केलं त्याला, त्यांनी मला प्रपोज केलं.
अरे.
परप्रांतीयांना ऍडमिशन देतात, मराठी भूमिपुत्रांना ऍडमिशन देत नाही.
हम्म.
मला मैत्री करायला खूप आवडते आणि ती जपायलाही आवडते.
हम्म.
मला लक्षात घ्या, मला एक आमदार म्हणून व्हायचं आहे, मला या महाराष्ट्राचे एक मंत्री म्हणून व्हायचं, माझं स्वप्न आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री BAKHARLiveच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आज आपल्या भेटीला आले आहेत व्हॉलीबॉल नॅशनल खेळाडू, तसंच आधी मनसेच्या आणि आता अजित पवार गटाच्या फायरब्रँड नेत्या राहिलेल्या, नगरसेवकपदी काम केलेल्या रुपालीताई ठोंबरे पाटील. ताई, BAKHARLive मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात तुम्ही आला आहात. त्या सगळ्या अनुषंगाने चर्चा होणारच आहे. राजकारण असेल, समाजकारण असेल, तुमची वकिली असेल, पण त्याआधी मी तुम्हाला तुमच्या बालपणात घेऊन जाते. बालपण कसं होतं आणि काही पार्श्वभूमी?
बालपण म्हणजे मी सहावीत असल्यापासूनच व्हॉलीबॉल खेळाडू आहे. परंतु जसं माझं बालपण सुरू झालं, वयाच्या 15व्या वर्षी माझे वडील वारले. मग त्याच्यामुळे ते बालपण पूर्ण जबाबदारीतच गेलं. म्हणजे आम्ही तीन बहिणी, माझी लहान तीन भावंड, माझी मोठी बहीण सुद्धा वडील गेल्यानंतर सडनली अचानक मध्ये वारली. त्यामुळे सगळं बालपण जबाबदारी पेलत गेलं. पण एक मी त्याच्यात समाधानी आणि आनंदी आहे की ती जबाबदारी आल्यामुळं मी घडले आणि त्याचा फायदा मला आतापर्यंत होतोय म्हणजे आयुष्यामध्ये.
नक्कीच होतोय.
पण बालपणामध्ये मी एकदम अशी बारीक बॉयकट, म्हणजे मी मुलगाच, मुलगी म्हणून वावरण्याचा हेच कमी, कारण का खेळाडू असल्यामुळे हातात बांगड्या घालायच्या नाहीत, केस मोठे नाहीत, कारण का त्या केसाला वॉश करायला लागायचं, किंवा केसामध्ये उवा वगैरे त्या काळामध्ये व्हायच्या, मग ते शाळा अलाउड करायची नाहीत, त्यामुळे डायरेक्ट बॉयकट वगैरे.
वेळ लागतो.
आणि मग खेळायचं छानपैकी, उन्हटग्या मारायच्या, ग्रुप तयार करायचा, मग त्याच्यात मुलं मुली सगळे आमचे सवंगडे एकत्र, म्हणजे जी काय आम्ही बिल्डिंग मध्ये राहतो तर ही वाडा सिस्टीम जी होती आपली त्याच्यामध्ये सगळे जमा व्हायचे आणि टोळीने तेव्हाही हिंडायचो बालपणामध्ये. मग क्रिकेट खेळ किंवा कुठे बांधकाम असेल तर बांधकामात डबक्यात खेळा, स्विमिंग करा.
<laughs>
मग समजा आता कुणाला काही लागत असेल, खायचंय आपल्याला, त्यावेळी रद्दी घरातली प्रत्येकाने थोडी थोडी आणायची, मग रद्दी विकायची, मग रद्दीतनं पैसे करायचे आणि मग त्यावेळीचा 2 रुपयाचा वडापाव, 3 रुपयाचा वडापाव, अशी तो काय ती मजा केलेली.
हम्म. तो काय म्हणजे बालपणापासूनच नेतृत्व गुण आणि कुठेतरी बंडखोरी होतीच.
हो, येस येस येस, बालपणापासून. आणि हे सगळं मला मी ते जे खेळात होते, जो मातीशी संबंध होता त्याच्यामुळं ते करता आलं, म्हणजे घडले गेले.
हम्म. निश्चित निश्चित. ऍडव्होकेट आणि मग राजकारण हे कसं झालं? म्हणजे वकिली आणि राजकारणाची सांगड कशी, सक्रिय राजकारणात कधी प्रवेश झाला?
सक्रिय राजकारणाशी माझा राजकारण सुरू झालं 2006 साली, जेव्हा माननीय राजसाहेबांची जेव्हा सभा होती पुण्यामध्ये तेव्हा.
अच्छा. हम्म. हम्म.
तसा माझा राजकारणाशी काही मात्र संबंध नाही आणि माझ्या कुटुंबाचा पण नाही, परंतु माझ्या कुटुंबाचा वकिलीशी संबंध आहे.
हम्म. हम्म.
माझे वडील कैलासवासी CD Patil हे पुणे शहरातील नामवंत वकील, माझे काका ND Patil तेही नामवंत वकील.
हम्म. हम्म.
म्हणजे पुणे शहरामध्ये वकिलीमध्ये जर डॉन कोण आहे वकिलीतला तर चंदू नंदू.
हम्म. हा. अच्छा.
म्हणजे त्यातले माझे वडील वारलेत पण काका आहेत आणि आमच्या घरातच जवळजवळ 15 ते 20 आम्ही आता वकील आहोत.
हम्म.
म्हणजे माझी सगळ्या बहिणी, माझी भावंड हे सगळे वकील आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे वकिली वारसा हक्काने मिळाली तर आपण असं म्हणू शकतो, हो बाबा मिळाली, पण राजकारण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
राजकारण ही माझी आवड होती, कारण का मी स्पोर्ट्समध्ये असताना काही ठिकाणी डावललं गेलो होतं, तेच राजकारण की बाबा याची ओळख त्याची ओळख.
हम्म. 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 हम्म.
मग त्यावेळेला मी विचार केला की जर ही लोक खेळाडू निवड करत असतील की ज्याला खेळताही येत नाही फक्त वशिलावर, त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आणि तिथे खेळाडूंना न्याय द्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
अशा या सगळ्या अशा प्रेरणादायक स्टोरी माझ्या बाबतीत घडल्या म्हणून मी राजकारणात आले.
हम्म.
मला कोणी राजकारणात तू ये, तुझी गरज आहे असं नाही.
हम्म.
मला आवड होती, सांघिक गेम माझा असल्यामुळे सगळ्यांना सोबत घेणं, कुणाची अडचण आहे, म्हणजे तुम्ही जे व्हॉलीबॉलपटू नॅशनल म्हणताय ना, त्याच्यामध्ये 6 खेळाडू खेळतात, पुढे 3 मागे 3 आणि एक पासर जो असतो ते ऍडजस्ट करायचे असते त्यांना, म्हणजे काय म्हणतात चेअरअप करायचं असतं आणि मग ते आपण मॅच जिंकत असतो.
सोबत घेऊन खेळ. हम्म. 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 हम्म.
ते पहिल्यापासून ते गुण अंगात होते.
आणि मग प्रवास सुरू झाला. मग राजकारणात यायचं ठरलं त्यावेळी घरून कसा पाठिंबा मिळाला?
नाही, राजकारणामध्ये प्रचंड विरोध होता, कारण का त्यावेळी माझं लग्न झालेलं नव्हतं 2006 साली, आणि माझा जो मामा आहे तो राष्ट्रवादीमध्येच पहिल्यापासून होता.
हम्म. हम्म.
राजकारण बाईसाठी घाण ही तेव्हापासूनची ती म्हणजे एक लोकांची ती धारणा मानसिकता झाली होती.
हम्म. मानसिकता. हम्म.
त्यामुळे माझ्या मामाचं म्हणणं होतं की ही अजून हिचं लग्न नाही झालं, उद्या राजकारणात गेली, उद्या काही बरं वाईट झालं तर मग कसं लग्न कोण करणार.
हम्म. हम्म. लग्न कोण?
आणि राजकारणात तसं महिला बदनामच, म्हणजे बघण्याची वृत्ती किंवा जे काही प्रसंग घडणं वगैरे.
हम्म.
मग तेव्हा मी माझ्या घरच्यांना आश्वासित केलं की एक संधी देऊन बघा, जर एकदम म्हणजे टू बी फ्रँकली जर तुम्हाला माझं चालचलन चांगलं दिसलं नाही किंवा माझं काही हे वाटलं, तुम्ही म्हणाल त्यावेळी मी तुम्ही त्या माणसाशी मी लग्न करेन. त्याच्यामुळे मला राजकारणात येताना मला प्रूफ करावं लागलं की मी एक चांगली मुलगी आहे आणि मी माझ्या चारित्र्यावर कुठलेही शिंतोडे येऊन देणार नाही. म्हणजे मी ठाम होते, पण समाजातनं शेवटी घरामध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार केलाच जातो आणि तो आपण बोलला पाहिजे.
केला जातो.
जोपर्यंत महिला आपण आपल्या घरातल्यांना विश्वास निर्माण करून देत नाही तोपर्यंत घरातले आपल्या पाठीशी उभे राहत नाहीत.
निश्चित. आणि मग लग्न कसं जमलं आणि तो कसा किस्सा कसा भेट झाली?
लग्न जमलं म्हणजे मनसेमध्ये असताना आंदोलन जे झालं होतं MITचं, परप्रांत्यांना ऍडमिशन देत होते तेव्हा मी जेलला गेलो होते. माझी प्रॅक्टिस नुकतीच सुरू झाली होती, त्यामुळे मलाच सिनियर म्हणून माझा नवरा सोबत असायचा.
हो हो.
आणि मग त्या जेलमध्ये माझा नवरा असेल, माझी मैत्रीण मनीषा कावेडी आहे, मी जेलला गेले, एक आठवडा होते, मग हे मला भेटायला यायचे. आणि मग त्या भेटण्याच्या ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला कुठेतरी वाटलं की नाही, बायको असावी तर अशी. हे मी नाही प्रपोज केलं त्याला, त्यांनी मला प्रपोज केलं, त्याच्यामुळे मग ते तसं लग्न झालं.
अरे वा, झालं. आणि मग तो जेलचा जो अनुभव होता तो कसा होता त्यावेळी?
प्रचंड प्रचंड भयान, म्हणजे रडायचीच बाकी होते, पण रडले नाही, कारण का सोबत इतर जणी दोघी तिघी आल्या होत्या, त्या सतत रडायच्या, काय रुपाली आपण जेलला आलो, आम्हाला कोण, आणि पूर्वी काहीच नाही.
करिअरही नाही, लग्नही नाही आणि स्त्री म्हणून.
आणि त्यांचं झालं होतं लग्न, पण बाहेर गेल्यावर त्या समाजाचं काय म्हणताय, माझी आई म्हणली होती की तू जेलला गेली, तू वकील आहेस, तू आता आरोपी झाली, तुझ्यासोबत लग्न कोण करणार, ही काय वेळ तू आणलीस, काय त्या पक्षासाठी तुझं एवढं चाललंय, तुला गरज काय पडली? कारण का आरोपी आरोपी असतो आणि त्यालाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वाईटच असतो.
ऍक्च्युली.
मग मी न रडता फक्त म्हणले, जाऊ दे, असे आता जे झाले ते झाले, नाही लग्न होणार नको होऊ दे, आपण दत्तक मुलं घेऊन टाकू आणि काहीतरी आता करू, आता त्याला पर्याय नाही. पण तुम्हाला सांगतो की जेव्हा मी त्या जेलमधनं बाहेर आले, लोकांनी जे डोक्यावर घेतलं, जे प्रेम दिलं ना, त्याच्यामध्ये आत्मविश्वास डबल झाला. मग आता कसं झालंय, अब तक 56, 56 केस ना अजून 57, 58, ही सवय होत गेली. आणि त्याची जी काही वकिलीची प्रोसिजर आहे सोडवण्याची वगैरे, घरचेच वकील असल्यामुळे सोपी गेली.
ती सोपी झाली.
काका वकील आहेत, नवरा वकील, भाऊ वकील, त्यामुळं ती इझी म्हणा सगळ्या बाकीच्या गोष्टीतनं ते. आणि मुद्दा पण तसा आहे ना, म्हणजे दरोडेखोर, मर्डर करणारे, चोर किंवा बलात्कारी या गुन्ह्यात आम्ही बसत नाही.
नक्कीच.
आमचे गुन्हे कुठले होते, परप्रांतीयांना ऍडमिशन देतात, मराठी भूमिपुत्रांना ऍडमिशन देत नाही. टोलचं आंदोलन समजा, किंवा समाजातील लोकांना न्याय देण्यासाठी प्रॉब्लेम त्यांचा आहे, सोल्युशन आम्ही काढतोय, पण ते सोल्युशन काढताना आमच्यावर गुन्हा दाखल होतोय. त्यामुळे लोकांना आमच्याबद्दल आदर वाटायला लागला. म्हणजे वाटणं साहजिकच की घरच्यांवर गुन्हा दाखल होताना 100 वेळा विचार करतात, नको करू, सोडून दे, पण हे आपल्यासाठी करतात, तसा प्रकार झाला.
निश्चित. त्यावेळी कोण पाठीशी उभं राहिलं असं वाटतं त्या सगळ्या?
घरातनं माझ्या पाठीशी माझे आई आणि भाऊ हे पाठीशी उभे राहिले.
आणि पक्ष म्हणून, समाज म्हणून कोण वाटतं?
समाज तर पाठीशी म्हणजे समाजाला मी 1 नंबर देईल, मग घरच्यांना देईल आणि पक्ष 3 नंबरला देईल.
हम्म. हम्म.
कारण का ती प्रोसेसच होती, लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणत नाही की पक्षाने आम्हाला काही जेलला नाही जा, म्हणजे जा म्हणून नाही जा असं सांगितलं नाही, पण ते पक्षाच्याच माध्यमातून आम्ही गेलो.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती कुठेतरी कोणतरी एक लीडर असतो किंवा वरिष्ठ नेता असतो की तो सोडवणं करणं, त्यावेळी आम्हाला माजी आमदार दीपक भाऊ पायगुडे त्यांनी मदत केली होती.
हम्म. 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 मदत.
परंतु शेवटी किती जरी काही असलं, अंदर का जो छोटासा इंसान रहता है ना, तो प्रचंड टेन्शन मध्ये होता की आता पुढे काय, आता पुढे काय.
हम्म. निश्चित, निश्चित. त्याचबरोबर तुमच्या राजकारणात प्रवेश झाला आणि त्यानंतर लग्नानंतर जी तुमची दुसऱ्यांदा नगरसेवक पदासाठीची निवडणूक होती आणि त्या प्रचारादरम्यान तुम्ही प्रेग्नेंट होतात. प्रत्येक स्त्रीसाठी हा खूप म्हणजे एक नाजूक काळ असतो आणि एक वेगळी भावना असते. या सगळ्या ह्याच्यात तुमचा प्रचारही सुरू होता आणि त्याचवेळी नेमकं तुम्हाला लेबर पेन सुरू झाला. तो किस्सा कसा होता? एक आई म्हणून तेव्हा दडपण आलं नंतर, म्हणजे बाळ हातात येईपर्यंत?
दडपण नाही आलं, कारण का माझ्या डॉक्टर होत्या गिरिजा वाघ.
हम्म.
ऍक्च्युली लक्षात घ्या, राजकारणात असल्यामुळे पहिली मुलगी होती मला.
हम्म.
आता हम दो हमारे दो हे जे काही लग्नानंतर प्लॅनिंगचा विषय होता, तर 12 ते 17 नगरसेवक असल्यामुळे आत्ता नको नंतर असं सेकंड मुलाच्यासाठी बाळासाठी जेव्हा हे चाललं होतं, तेव्हा मला गिरिजा वाघ म्हणल्या तर हे असं चालत नाही, तुझं आयुष्यभरात कधीच काम थांबणार नाहीये, तुला हे करायचंय, त्याच्यामुळे जो दिवस तुझा बाळ जन्माला येईल तो दिवाळी दसरा आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे ती प्रेग्नन्सी जेव्हा ऐन टायमात निवडणुकीच्या काळात येत होती, तर ते त्याच्यामध्ये मनोबल वाढवण्याचं काम माझं गिरिजा वाघ यांनी खूप केलं.
हम्म. हम्म.
त्यांनी इतकी सुंदर ट्रीटमेंट केली की मला मी प्रेग्नेंट आहे असं वाटतच नव्हतं. म्हणजे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये उलटी होणं, दगदग किंवा अशक्तपणा तो काही मला आला नाही.
हम्म.
मी माझं काम चालू करत होतो, म्हणजे कुणालाच माहिती नव्हतं. जेव्हा 7व्या महिन्यात पोट आलं तेव्हा सगळ्यांना कळलं की मी प्रेग्नेंट आहे.
हम्म. हम्म.
ते पण मी शूट केलं होतं, ते प्री बाळाचं जे असतं ते नवीन नवं हे आलं होतं त्याच्यामध्ये, ते शूट केल्यानंतर लोकांना कळलं.
हम्म. हा. हम्म.
आणि मग सगळे म्हणायला लागले अगं इलेक्शन आहे तू कसं करणार, परंतु इलेक्शनच्या शेवटच्या दिवसापर्यंत मी पळत होते. फक्त घोळ कुठे झाला तो मेडिकली जो असतो ना प्रेग्नन्सीच्या ह्याच्यामध्ये 5 मार्च तारीख दिली होती.
हम्म.
या इलेक्शनच्या काळात चालत चालत माझ्याबरोबर 3 त्यावेळी 4चा प्रभाग होता, मनीषा कावेडिया माझ्यासोबत होत्या, गणेश बोकरे आणि आशिष देवधर हे आमचं पॅनल होतं की ते मी थांबले तर सगळे थांबतील, म्हणून सगळ्यांना चालवण्यासाठी मी अति उत्साहाने की चाललेलं प्रेग्नन्सीमध्ये खूप छान असतं, चालत जायचो चालत जायचो, जिने चढायचो उतरायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते झाल्यानंतर मला अजून आठवते 10 फेब्रुवारीला रात्री छानपैकी 10:30-11 वाजता घरी गेले.
हम्म.
थोडं आता ते झोपायला प्रॉब्लेम यायचा पण ठीक होतं.
यायचं.
आणि सकाळी 3 वाजता,
Labour pain start.
आणि लेबर पेन काय असतात तेव्हा कळलं, कारण का पहिल्या डिलिव्हरीला मी पेनलेस घेतलं होतं, त्यामुळे लेबर पेन माहित नव्हतं. आणि त्यामुळे 3 वाजता जे सुरू झालं तर म्हणलं ठीक आहे ओके दुखत असेल, पण तेव्हा माझी जी पाण्याची वॉटर बॅग असते ती फुटली.
हम्म. हम्म.
तेव्हा मग मी जरा घाबरले की आता काय खरं नाही. म्हणजे लिटरली सांगते तुम्हाला की माझ्या नवऱ्याला मी उठवायला गेले तर तो म्हणला झोप झोप झोप, उद्या सकाळी आपल्याला 8 वाजता प्रचाराला जायचंय.
<chuckles>
मग मी म्हणलं प्रचार कुठे, इथं माझं काय, म्हणजे ही अशी इतकी म्हणजे भयान परिस्थिती होते.
हम्म.
आणि लिटरली माझा तो मुलगा बाहेर येऊ नये, ते झाल्या आधी बेबी बाहेर येऊ नये म्हणून मी अशी घट्ट की नाही आता लिफ्ट मध्ये बाहेर येणार किंवा गाडीमध्ये येणार.
हम्म.
मला अँब्युलन्स सुद्धा मी बोलवली होती, पण अँब्युलन्स येण्याचा सुद्धा कालावधी मला काढता आला नाही. आमच्यावरती भागवत म्हणून आहे, त्यांच्या सेंट्रोमध्ये माझ्या सासूबाई माझ्या खाली होत्या आणि मी त्यांच्यावर त्यांना जोरात, त्यावेळी ज्या पेन्स नाही मी शब्दात सांगू शकत पण फार भयान.
हम्म.
आणि मी त्या हॉस्पिटलच्या दारात गेले, लिफ्टमध्ये सुद्धा मला कंट्रोल होत नव्हता.
हम्म.
तिथनं जेव्हा मला स्ट्रेचरवर ऑपरेशन थिएटरला नेलं, डॉक्टरांचा मी कॉल ऐकत होते की येत आहेत येत आहेत 5 मिनिटात. माझ्या ज्या असिस्टंट त्यांच्या डॉक्टर होत्या त्यांनी सांगितलं बाळ बाहेर आले मॅडम, तुम्ही येस्तोवर थांबू शकत नाही.
हम्म. हम्म. आणि मग डिलिव्हरी झाली.
आमच्या मॅडमनी सांगितलं की ठीक आहे तू करून घे. आता त्यांचं काय मेडिकली हे असेल, त्यामुळे माझा मुलगा जन्मल्यानंतर माझ्या डॉक्टर तिथे आल्या आणि मला म्हणजे एवढी वेळ, म्हणलं मला नाही बाळाला, आता काय करू, मला तर काही म्हणजे शक्यच नव्हतं ते.
हम्म. बोलणं झालं असेल. तिथे आला. <chuckles> निश्चित.
असा तो 2011 फेब्रुवारी 2017, पण तो आनंदाचा दिवस होता.
प्रवास होता. जातो.
एक बाईक खरंच किती सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊ शकते, तिच्या आत किती ताकद आहे, त्याची प्रचिती त्या दिवशी आली.
निश्चित. निश्चित. त्या दिवशी आली. निश्चितच. तुमची आणि सुषमा अंधारे यांची राजकारणातली मैत्री कशी आहे? मध्यंतरी त्यांनी साथ पण घातली होती तुम्हाला.
आमची मैत्री खरंच ही चांगली मैत्री आहे, विश्वासाची मैत्री आहे आणि प्रेमाची मैत्री आहे. आता ही मैत्री तुम्हाला मी सांगते, ही महाविकास आघाडीमध्ये आम्ही असताना तेव्हा झालेली आहे. सुषमा अंधारेने आधी याच्या आधी माझी कुठली म्हणजे ओळख नव्हतं, बोलणं नव्हतं, परंतु जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक, शिवसेना उद्धव साहेबांचा आणि काँग्रेस, तिथे आमची मैत्री झाली.
ओळख.
मला मैत्री करायला खूप आवडते आणि ती जपायलाही आवडते. म्हणजे आजच्या काळात कुणाच्या तरी कामापुरती मैत्री करायची, काहीतरी फायदा आहे म्हणून मैत्री करायची, त्या मैत्रीला काहीच अर्थ नसतो. आणि झालं असं होतं की सुषमा अंधारेंवर गुलाबराव पाटील बोलले होते, म्हणजे आपल्या नाही म्हणलं तरी आपल्या या पुरुष सत्ताक समाजामध्ये महिला म्हणजे काय तिचं काय, पण तेव्हा मला वाटलं की अरे आज या महिलेला बोलले, उद्या आपल्याला बोलतील. आपल्या महिलांना एकमेकींना सपोर्ट आपण केला पाहिजे. आपले क्षेत्र वेगळे आहेत, आपले मतदारसंघ वेगळे आहेत, कुठेही कॉम्पिटिशन करून उपयोग नाही. आणि सांघिक खेळाची ती पार्श्वभूमी, त्याच्यामुळे ते झालं.
एक ती पार्श्वभूमी.
आणि आता खूप चांगली मैत्री आहे, पारदर्शक आणि विश्वासाची मैत्री आहे. आजही त्या जर माझ्या पक्षाच्या नेत्यांविरुद्ध बोलल्या, आता आम्ही महायुतीत आहोत, तर तिथे त्या त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करते.
मैत्री व्यक्तिगत.
त्या हो व्यक्तिगत, त्या कधीही म्हणत नाही आणि मीही म्हणत नाही.
निश्चित.
अशीच माझी मैत्री काँग्रेसच्या संगीता तिवारी त्यांच्या बरोबर आहे. माझं असं मत आहे, आपण महिलांनी समाजाला दाखवून दिलं पाहिजे ना की आम्ही 200 महिला आहोत, चांगल्या पद्धतीने राहू शकतो. मी फक्त तुमच्याशी कामापुरती मैत्री करायची किंवा तुमच्याकडनं मला काहीतरी मिळायचे म्हणून करायची, त्या मैत्रीला कोणच किंमत देत नाही. तर तुमचं अंतर्मन पण किंमत देणार नाही आणि समाज तर त्याहून देत नाही. मग समाजात तुम्ही राजकारणात आहात, समाजाला तुम्हाला काहीतरी मेसेज चांगला द्यायचा असतो, तर द्या ना मैत्रीचा. पुरुष 100 राहू शकतात एकत्र, आपण नाही राहू शकत.
निश्चित. खेळाचा किती या राजकारणात फायदा होतो?
100% होतो.
खेळ काय शिकवतो मुळात?
खेळ धैर्य शिकवतो, खेळ संयम शिकवतो, खेळ आलेल्या चालीवर मात करायला शिकवतो. म्हणजे व्हॉलीबॉल मधनं समोर सर्व्हिस आली आणि माझ्याकडनं पॉइंट गेला तर आपल्याला येस येस चेंज चेंज घ्यायचं आपल्याला, आणि ज्याने आपल्याकडनं पॉइंट घेतला त्याच्याचकडनं घ्यायचा आहे. तो एकमेकींना आम्हाला ती त्या गेम मध्ये अरे खेळा, घाबरू नका, एक ऊर्जा म्हणतो ना, एक सपोर्टिंग सिस्टीम असती, ती खेळ शिकवते. म्हणजे एखादा समजा तुम्ही राजकारणात आहे, तुम्ही डाऊन झाला, का डाऊन होतेस, अरे आहोत ना आपण करू, आपण कामाने मोठे होत. हे थोडस, कारण का शेवटी माणूस आहे, त्याला एक
कुठे ना कुठे ते लो फिलिंग येणार, कधी कुठल्या पॅचवर येतच.
येत त्यावेळी पॉझिटिव्ह एनर्जी आणि धैर्य देणारी एनर्जी ती व्यक्ती समोर पाहिजे, ती व्यक्ती सोबत पाहिजे आणि ती कमवावी लागते.
खेळ देतं. खेळ देतं.
ती पैशाने विकत मिळत नाही, ती तुमच्या स्वभावाने, तुमच्या कर्तृत्वाने मिळते.
निश्चित. निश्चित. ताई, शेवटचा प्रश्न, राजकारणात स्वतःचा असं राजकारणाच्या कॅनव्हासवर स्वतःला कुठे पाहता आता?
मला नक्कीच, मला लक्षात घ्या, मला एक आमदार म्हणून व्हायचं आहे, मला या महाराष्ट्राचे एक मंत्री म्हणून व्हायचं, माझं स्वप्न आहे.
विधानसभा पण आहे.
आणि स्वप्न आहे म्हणजे मी घरात बसून नाही, ते लोकांची कामं करून, लोकांच्या मनावर राज्य करून मला व्हायचं आहे. आणि म्हणून मी 2017ला जरी माझा पराभव झाला असला तरी मला 15,000 मतं होती मोदी साहेबांच्या लाटेच्या ह्याच्यात. मग आता तुम्ही कुणाला विचारायला गेला तर कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की त्यांना कधी रुपाली पाटील नगरसेविका नाहीये वाटलंच नाही, काम कधी थांबवलेलं नाहीये. त्यामुळे ते एम्बिशन्स नक्कीच आहे की मला लोकांनी आमदार बनवावं, लोकांमध्ये निवडून आमदार झाली पाहिजे. आणि आई जगदंबेची जर कृपा असेल तर तिने बिचारीने एखादी चांगली जबाबदारी की जी समाजासाठी आपण चांगली करू ती करायला तयार आहे.
ताई, thank you so much. नवदुर्गाच्या विशेष कार्यक्रमात आलात आणि आमच्याशी इतक्या मनमोकळ्या गप्पा मारल्यात. भावी आयुष्यासाठी, भावी तुमच्या राजकीय करिअरसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you.
धन्यवाद.
नमस्कार, मी ऍडव्होकेट रुपाली पाटील ठोंबरे. माझी सर्वांना विनंती आहे, BAKHARLiveला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. BAKHARLiveवर आम्ही स्वतः नवदुर्गाच्या या नवरात्रीच्या मुहूर्तावर तुमच्या समक्ष भेटीसाठी येत आहोत. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.